अंढेरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र रामभरोसे, रुग्णांच्या जीवाशी खेळते प्रशासन. भर दिवसा आरोग्य केंद्र बंद, परिसरातील ग्रामस्थांमध्ये संतापाची तीव्र लाट. अंढेरा गावच्या सरपंचांनी दिला उपोषणाचा इशारा. देऊळगाव राजा तालुक्यातील महत्त्वाचे समजले जाणारे तसेच ग्रामीण भागातील सर्वात मोठे म्हणून ओळख असणारे अंढेरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे नेहमीच अवेळी बंद असते. तसे ते 4 मे रोजी सायंकाळी 6 वाजता बंद असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अंढेरा येथील रवींद्र लक्ष्मण सानप हे आपल्या 1.5 वर्षाच्या देवांश नावाच्या चिमुरड्याला ताप व हगवण लागल्याने उपचार घेण्यासाठी अंढेरा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे गेले असता प्राथमिक आरोग्य केंद्र चक्क बंद स्थितीत आढळून आल्याने आरोग्य विभागाची अनास्था चव्हाट्यावर आली आहे. आरोग्य केंद्र बंद ठेवणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी आता समोर येत आहे. आरोग्य केंद्र बंद असल्याबाबत रवींद्र लक्ष्मण सानप यांनी अंढेरा गावच्या सरपंच रुपाली रामदास आंबेलकर यांना कळविले असता सरपंचांनी तात्काळ अंढेरा प्राथमिक आरोग्य केंद्र गाठून झालेल्या गैरप्रकाराबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आकांक्षा गाडेकर यांना फोन करून सदर प्रकरणाबाबत जाब विचारला. येथे दिवसा कर्तव्यावर असणारे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवानंद शिंगाडे तसेच शुभांगी गवई नावाच्या नर्स ह्या प्राथमिक आरोग्य केंद्र वाऱ्यावर सोडून निघून गेल्याने सदर प्रकार उघडकीस आला. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आकांक्षा गाडेकर यांना सदर प्रकरणाबाबत विचारले असता आज देऊळगाव राजा येथे NCDXचे प्रशिक्षण असल्याने त्यांनी सांगितले. काही महिलांचे प्रशिक्षण असल्याने शीतल उंबरहांडे यांना सायंकाळी अंढेरा येथे येण्यासाठी उशीर होणार असल्याचे तालुका आरोग्य अधिकारी यांनी सांगितले. तसेच सदर प्रकार गंभीर असून कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना बोलताना त्यांनी दिली. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने सगळीकडे तापमानाने उच्चांक गाठला असून लहान मुलापासून ते वयोवृद्ध व्यक्तींना सुद्धा उष्णतेमुळे त्रास होत आहे. अचानक उष्माघाताने रुग्ण दगावू नये म्हणून आरोग्य विभागाने सतर्क राहायला पाहिजे. परंतु अंढेरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे नेहमीच अवेळी बंद करून वाऱ्यावर सोडले जाते. यामुळे गोरगरीब रुग्णांनी उपचार तरी कुठे घ्यावा, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. शेख हनीफ भाईसह ब्युरो रिपोर्ट, LIVE महाराष्ट्र 1 न्यूज, अंढेरा.